मित्रांनो, आज आपण सदाशिवनगर पुरंदावडे या ठिकाणी आहोत.
हा भाऊ, हा
आज इथे देवाभाऊ केसरी हे भव्य दिव्य असं ओपन बैलगाडा शर्यतीचं मैदान पार पडले आणि या मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि लखनच्या जोडीला आज पळाला पाखऱ्या.
बरं चालते चालते चालते.
दादा, सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
अं, सकाळीच आपली चर्चा झालेली मुलाखतीच्या वेळेस की आज गुलाल शंभर टक्के होणार आणि तो एक नंबरचा गुलाल लखननं तुम्हाला घेऊन दिलेला आहे.
बैल बैलावर तेवढा विश्वास आहे आपला
तुमचं आणि लखनचं एक वेगळंच नातं आहे, काय सांगचाल त्याच्याबद्दल?
ना. तर म्हणजे आपण अं, आपल्या लेकरापेक्षा त्याला लय जीव लावतो.
हा
आपल्याला कधी ध्यान जरी झालं तर पहिले बैलाला विचारतो. गावी जरी गेलो तरी बैलाला तीन वेळाच बघतो व्हिडिओ कॉलवर.
हा मध्यंतरी लखन आजारी पडलेला, नेमकं काय झालेलं?
बैलाला खुरकूत झालेलं होतं.
बर, त्याच्यात मग कशी काय ट्रीटमेंट करून बाहेर आला?
ट्रीटमेंट आमच्या इकडे एक डॉक्टर होते अं, मनोहर म्हणून, मनोहर डॉक्टर होते, काही नाव त्यांचं आपल्याला एवढं नाही माहिती, पण अं, त्यांनी म्हणजे त्यांनी ट्रीटमेंट केलेलं आणि बैल पंधरा दिवसात पंधरा दिवसात क्लिअर झाला.
हा हा पंधरा वीस दिवसात क्लिअर झाला आणि पुन्हा एकदा त्याच जोशामध्ये पळतोय.
हो
आता माझ्या मते सलग दोन मैदानात एक नंबरचा मानकरी झालेला आहे.
हो दोन महिने.
एवढी आता मोठी मैदानं तुम्ही खेळताय आणि त्याच्यानंतर आज परत बैल माघारी चाललाय ना,
हो, आज बैल माघारी जाणार. आमच्या इकडे नऊ तारखेला मैदान आहे.
मग नऊ तारखेला एक मोठं मैदान आहे.
हो.
बर, आता आज पाखऱ्याबरोबर पैऱ्याचं नियोजन कसं काय करण्यात आलेलं आहे?
अं, आबांचं आणि आमच्या मनोहर भाऊचं बोलणं झालेलं, म्हणे गाडी पळूया एकदा.
हा
मग आबांना तसा पंचवीस तारखेला दिला होता बैल मुंबईच्या मैदानाला, पण ते आम्ही तिकडं नागपूर जिल्ह्याला होतो ना, त्यामुळं मग त्यांना सांगितलं पाच तारखेला तुम्हाला बैल देईल.
हा बर, आज ही जोड पहिल्यांदाच पळाली, ह्याच्या अगोदर कधीच पळाली नव्हती, पहिल्यांदाच.
नाही, पहिल्यांदा पळाले.
आणि पहिल्यांदाच पळून डायरेक्ट एक नंबरचा गुलालाची मानकरी झाली.
हो हो.
आज गाडीला ड्रायव्हर कोण बसवलेलं?
अच्युत ड्रायव्हर.
नेहमी ते नसतात, आज कसं काय आजच्या ड्रायव्हर कडे सोपवलं नियोजन?
नाही, नियोजन असं झालं का आबा म्हणजे त्या ड्रायव्हरला बसायचं म्हणलं चालते, काय अडचण नाही मला,
बर, काय लखनला पळायचंच आहे, ड्रायव्हर कोणी असलं तरी तो पळणारच आहे.
कोणी बी असो आपल्या बैलाला नाही काय अडचण.
काय अच्युत बद्दल काय सांगचाल? लखनची गाडी कशी काय मारली आज?
चांगली गाडी आणली. हो.
चांगली मारली ना, कारण नेहमीचे आपले किशोर भाऊ असतात माझ्या होते ना.
हा, किशोर भाऊ थोडस तिकडे गेले ना, मैदान आहे आमच्याकडे पण, त्यामुळे नाही का, नाही तर किशोर ड्रायव्हरच असते ना.
हा बर, पण आज अच्युतनं सुद्धा एक नंबरचा गुलाल घेऊन दिलेला आहे.
हो.
बर, आता लखनचा एवढा जो प्रवास होतो त्या प्रवासाचा काय फरक पडतोय का हो त्याच्या पळण्यावर?
नाही काय प्रवासाच नाही, बैल बसून जातो आपला गाडीत.
काही नाही, अडचण काहीच नाही ना त्याची. एवढा प्रवास होऊन सुद्धा तो कंटिन्यू गुलालात राहतोय.
नाही, कारण की बैलाला मॅट जरी असली मध्ये तरी त्याला गादी लागतो मध्ये, तर बसतो बैल लगेच.
हा, तो लगेच बसतो. म्हणजे आम्ही पण मैदानात बऱ्याच वेळा बघितलंय, तुम्ही खाली मॅट टाकली की लखन बसलेलं, गादी गादी असली की लगेच बसतो.
हो, मॅटवर बसत नाही ते, त्याला गादीच लागते. हो.
अं, काय सांगचाल तुम्ही लखनच्या या सगळ्या यशाबद्दल? की
यशाबद्दल म्हणजे आम्ही त्याच्यात लय जीव आहे आमचा.
हा,
आणि जीव म्हणजे काय असत नाही का बैल आजारात न पडला तरी आम्ही जेवण करीत नव्हतो, एवढा आमचं त्याच्यात हे व्हायचं.
सगळं लक्ष लखनवरच राहायचं.
हो, बैल एवढा आजारी असताना मार बी खाल्ला तरी आमचं हे नाही काय नाही, दोन नंबर केला तरी आम्हाला काय हे नव्हतं.
बर, गुलाल महत्वाचा होता आणि बैल घेऊन देतोय गुलाल, त्यामुळे तेवढं प्रेम करणं पण गरजेचं आहे.
बैलाला गुलाल महत्वाचा आहे. हो हो, तर बैलांनी कधी नाराजच नाही केलं.
हा,
काही हुकी चुकीमुळे होत असते, माणूस समजा एक हे असते नाही का, चूक होते माणसाकडनंच.
बरोबर आहे की.
आता बरेच वेळेस माझ्याकडनं बी चूक झाली, असं काही नाही.
हा.
बैल सुट्टी अं, थांबायचा नाही.
दादा, लखनला सहसा किती दिवसाच्या गॅप नंतर पळवला जातो?
बैल तसा आता आमचा रोज पळतो.
रोज पळतोय ना?
हो, फक्त इकडल्या मैदानालाच आम्ही गॅपवर पळवतो.
बर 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 आता आजच्या नंतर कुठल्या पुढच्या मैदानाचं नियोजन झालंय?
तीन दिवसाच्या गॅपवर.
चाहत्यांना कोणत्या मैदानात दिसू शकतो?
आता बैल दिसणार आपला सोळा तारखेला.
सोळा तारखेचं कोणतं? जयंत केसरीला?
हो.
चालेल. आता म्हणजे अं, संभाजीनगरला रिटर्न चाललाय, ते डायरेक्ट जयंत केसरीसाठीच इथं उतरणार?
हो, रिटर्न. हो.
चालेल दादा, आमच्या शुभेच्छा आहेत लखनच्या आणि तुमच्या वाटचालीसाठी.
धन्यवाद.